आपल्या विश्वासाचे घरकुल आमची वैशिष्ट्ये मजबूत आर सी सी बांधकाम वुडन मेन डोर सोसायटीची विहीर आणि बोरवेल वॉटर प्युरिफायर आणि सी सी सुविधा तसेच गॅस कनेक्शन जोडणे वन बी एच के वन रूम किचन प्रदूषणापासून दूर अचनिवांत ठिकाण अर्थात आनंदधाम आमचा पत्ता कुडाळ वेंगुर्ला रोड मथुरा आर्केडच्या मागे उत्कर्ष नगर कुडाळ संपर्क अठ्याण्णव एकवीस एकवीस सत्तर शून्य शून्य छत्रपती बर, शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा जाहीर त्यांना शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले आहेत सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षाचे असू दे या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा याच्यामुळं साध जे वादविवाद जे होतात ते संपुष्टात येतील त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्या पिक्चर काढायचं असेल टीव्ही सिरियल काय असेल जे काय असेल आपण सिनेमॅटिक म्हणतो त्याच्यावर सुद्धा कायदा याच्यावर आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठेतरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील या लोकांनी संपूर्ण ज्या लोकांनी आयुष्य वेच एखादं काल, काल्पनिक आधारावरती तुम्ही ज्या वेळेस चित्रपट हे करतात रिलीज करतात ते करायच्या अगोदर इतिहास त्याची अशी कमिटी बनवली पाहिजे त्यांनी समितीच्या माध्यमातून घेतली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काय स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समिती अभ्यास करतील त्यात काय काय चुकीचं आहे आणि काल्पनिक ज्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होत काल संपूर्ण शेतकरी कुटुंबातले बरेच लोक आले होते ते म्हणाले की गावा या चित्रपटात <coughs> <coughs> कि शिर्क्यांनी महाराजांना असं कुठे इतिहास कसं जर असत मला सांगा झाल्या हा मला सांगा ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बाबतात पल ते आता कुठल्या व्यवसायात करत असतील किंवा कुठल्याही प्रोफेशन मध्ये हजरी असतील तर नाही म्हणलं तरी प्रत्येकाला होती त्यांना लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळं आयडिया निर्माण कारण नसतात आणि समाजातील थेट निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे

जाणार कुठतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जात त्याच बाकीच्या बाबतीत दंगली होतात दंगली मध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि थांबवण्याचं काम के केवळ सत्ताधारी विरोधी नाही सगळ्या एकंदरीत जोडे काय पक्ष आहेत एवढे लोकप्रतिनिधी आहेत महाराष्ट्रातले सगळ्यांचे आणि महाराष्ट्र लॉ हा या असेंब्ली या, या अधिवेशनात त्यांनी पारित करावा की माझी त्यांना विनंती नाही माझा मी लोकांच्या वतीने माझं तर आहेच पण लोकांच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने

गोंधळ आता फक्त सभागृहात त्याच विषयवर ठेवतोय ना मग हा पारित करा म्हणजे काय ते मन ना आहे गोंधळ म्हणतो की त्याला काय शोर शोर ना बरोबर बंद करा आता शिकार करा हा कायदा पारित करू नाही तर उद्या तुम्हाला कोणी पण असू दे आज कायदा पारित झाला नाही महाराष्ट्रात लोक महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही या ठिकाणी तुम्हाला सांगायचं वाटते कारण की अनेक लोकांची मन दुखवलेली वाटत का परिस्थिती आहे गरजेचं नाही झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जे वाटते ना कुणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या राज्य राज्यकर्ते विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम माझं तु, आव्हान आहे तुम्हाला हे जर राहलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आणि मला मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता वेळ आहे याच्या संदर्भात या तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी काही बोलणं केलंय का हा कायदा पारित व्हावा यासाठी काय हे लक्षात घ्या मी आता जे बोल केलं नाही तर मग काय त्याला काय लोक त्यांना जा विचारण्या केलंच पाहिजे का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी तो घेऊ नका ना त्याला सांगून ते टाका नाही टाक कायदा पारित करायचं ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहित नाही पण शिव छत्रपती शिवाजी महाराज एवढं खाणच तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला कुठं तुमच्या सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक दाखव दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून घेता ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाहीचे ते राज आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधी द्या त्यांच्या भावना लक्षात घेऊन तर केलं नाही

आदर्श म्हणून नसल म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काहीच वाटत नाही तेच वाटतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि इतर गोष्टीत आपण बोलता मग या कशी गोष्ट ऐकत नाहीत कधी आपली अरे बाबा ऐकून घ्यायचं हा कायदा हे करणार त्याला करावाच लागणार आणि दुसरी गोष्ट हे जे टिप्पणी होतात आणि सातत्यानं हे जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या जा लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे आणि त्याच विचारधारेच सरकार आहे त्यामुळे ते, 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 ते करत नाहीये म्हणजे लोकांची विचारधारा कुठल्या जातीतले नाही कुठल्या पक्षातले नाही फक्त वेगळूच आता कोरटकर तर सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या जवळ त्याचे फोटो सगळे राहुल सो सगळे आर एस एस आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या जवळचे बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत दझावलेला नाही तुम्ही लक्षात घ्या कोरटकर हा तो ते नाव तर हे नाही दिलं

महापुरुषांना होणारी बदनामी त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं होत आहे ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पूर्ण पैसा बरवत असं असा हिंदू जनता समितीने दावा केला आणि हे माहिती अधिकारातून दोन हजार अकरा पासून साडेसात लाख असं बोललं एक लाखाली औरंगजेब काय देव घेऊन होता कुठून आला का आक्रमण होते फारसं जे बोलतात ते आता प्रोटेशन दुसऱ्या भेटतो परत लगेच दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन भेटतो प्रोटेक्शन भेटणार नाही किती असं काय प्रोटेक्शन काय एक लक्षात घ्या मग आता मग सांगू हे आज सगळ्यात काय करा मग बाबतीत जर बोलत माहिती पण त्यावेळेस कॅनिडी मला वाटतं इट इज व्हेरी इझी टू इन द प्रेसिडेंट ऑफ युनायटेड स्टेट वेल अ पर्सन मनिपुरा डिसाइड टू ट्रेन हे म्हणजे जेव्हा एखादा ही वेळ येऊन नका जशी ते बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते किती प्रोटेक्शन असलं कायदा पारित केलं नाही

मला सर औरंगजेबाची कबर जी आहे त्याचं उदंतीकरण होत आणि ती काढली जावी अशी नमोदाची पण मागणी आणि बऱ्याच नेत्यांची आता मागणी आहे बरं तुम्ही कसं बघताय सर त्याच काही योगदान तू इथं आला होता तो कोण आहे तो काही इथं नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांची हे स्थान जे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील जपण्याचं काम त्यांनी उलट केले बहिणी जर उलट केलं असेल तर मग काय काय अर्थ परत म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा तो इतका नव्हताच रोज चोर होता लोक्याला होतात आता कायद्याच्या संदर्भात ह्या अधिवेशनात व्हायलाच पाहिजे कि नेडला असं आपण म्हणतोय चरित्र कारण बरेच वर्ष झाले प्रकाशित करणे त्याला काहीतरी असली पाहिजे सांगितलं एक तर कायदा त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनाने प्रकाशित केला खंडपीठाच्या आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची त्याचे जेणेकरून कुठले थिएटर निर्माण नाही महाराज साहेब आपली भूमिका समजली आता फक्त जर झालं नाही भाजपचं सरकार आहे झालं नाही तर आपण काय करणार त्यांच्या फडणवीस पण देत होते त्याला वाटते ना भाजपला किंवा काँग्रेस शिंदेसाहेब गटाला आजी दादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला

अशा लोकांची जमा विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी म्हणतोय ना तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि The... असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण साहित्य युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेजला, फॉलो